राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते व बीड जिल्हा परिषदेचे माजी सभापती श्री राजेसाहेब देशमुख यांच्या वतीने रमजानच्या पवित्र महिन्यात रोजादार मुस्लिम बांधवाकरिता सायगाव येथे हजरत सय्यद सादिक अली शाह दर्गा, सायगाव, तालुका अंबाजोगाई येथे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीला उदंड असा प्रतिसाद मिळाला. मुस्लिम बांधवाबरोबरच हिंदू बांधवांनीही एकत्रित येऊन एकतेचे प्रतीक पाहावयास मिळाले. इफ्तार पार्टीला आलेल्या मुस्लिम बांधवाकडून राजसाहेब देशमुख यांचा टोपी व गमछा घालून सत्कार केला व इफ्तार पार्टी सर्वपक्षीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मोठ्या संख्येत उपस्थित होते. रोजा इफ्तार पार्टी झाल्यानंतर हजरत सय्यद सादिक अली शाह दर्गा, सायगाव येथील बाबा यांचा राजसाहेब देशमुख यांनी सन्मान केला व आशीर्वाद घेतला. पाहूया या इफ्तार पार्टीचा Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
आज रमजान महिन्याचा अतिशय पवित्र महिना म्हणून मुस्लिम समाजामध्ये या महिन्याला समजलं जातं. या ठिकाणी सायगाव येथे आम्ही शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी रोजा इफ्तारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमासाठी या सर्व सायगाव आणि परिसरातील सर्व आमचे मुस्लिम बांधव अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि रमजान आणि ईदच्या आणि गुढीपाडव्याच्या मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबाच्या गटाच्या मार्फत मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुख, समाधान, शांती आणि भरभराटीचे जावो. आणि सध्या जो गोंधळाचं वातावरण, जातीय तेढ निर्माण झाली आहे, ही कुठेतरी थांबून पुन्हा एकदा देश अतिशय चांगल्या विचारानं सर्व धर्मसमभावाच्या पद्धतीनं हा देश चालावा एवढी अपेक्षा ठेवतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज रमजान रोजा इफ्तारीच्या या कार्यक्रमाला राजसाहेब देशमुख यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केलेला होता सायगावमध्ये आणि त्याला भरपूर प्रतिसाद सायगावमधून आणि परिसरामधून चांगल्या पद्धतीनं भेटला आणि चांगल्या पद्धतीने इफ्तारीचं नियोजन भाऊनी केलेलं होतं.
आज तारीख 27 एप्रिल मार्च 2026 को राज साहेब देशमुख की जानिब से साईगांव की दरगाह में एक दावत इफ्तार का प्रोग्राम मुनक़िद किया. इसमें गांव गांव के सभी ज़िम्मेदार, गांव के सभी बूढ़े हजरात, बुज़ुर्ग और नौजवान तबका यहाँ पर तशरीफ़ लेकर आए और राज साहेब देशमुख ने जो आजकल आजकल माहौल जो चल रहा है, एक एकता की मिसाल यहाँ पर पेश की है और ये दावत इफ्तार का प्रोग्राम मुनक़िद किया. इसका बहुत ही अच्छा लोगों की तरफ से प्रतिसाद मिला, इसलिए मैं राज साहेब देशमुख का खूब शुक्रिया अदा करता हूँ.
आज सध्या सुरू असलेल्या पवित्र रमजान महिन्यामधील आमचे ज्येष्ठ नेते, परळी विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नेते माननीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या वतीने आज सायगाव नगरीमधील ही आज सादिक अली दर्गा बाबा येथील इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले. तरी सर्व परिसरातील व परळी मतदारसंघातील सर्व जनतेने आज जास्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुढील ईदच्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सायगाव येथे राजसाहेब भाऊ देशमुख यांनी सुंदर असं इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं आणि मी बऱ्याच इफ्तार पार्टी बघितल्या, पण इतक्या सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन आज केलं. त्याचप्रमाणे एक रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
आज या सायगाव या ठिकाणी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते राजसाहेब देशमुख यांनी या इफ्तार पार्टीचं जे आयोजन या ठिकाणी केलं, हे अतिशय उत्तम केलं आणि या कार्यक्रमाला या गावातील नागरिकांनी, मुस्लिम बांधवांनी बहुमूल्य असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल या गावकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन मानतो आणि त्यांना ईदच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ओके.